गणेशोत्सवापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय घेतला आहे. POP Ganesh मूर्तीवरील बंदी आता उठवण्यात आली आहे. या निर्णयामुळे मूर्तिकार आणि गणेशोत्सव मंडळामध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुंबई उच्च न्यायालयाने POP Ganesh मूर्ती तयार करणे आणि विक्री करणाऱ्यावर असलेली बंदी आता उठवली आहे. मात्र या मूर्तींचे विसर्जन हे नैसर्गिक जलस्रोतांऐवजी कृत्रिम तलावांमध्येच करण्याची अट कायम राहणार आहे. या निर्णयावर आता न्यायालयात दोन्ही बाजूंनी सहमती दर्शवली आहे. तर न्यायालयाने राज्य सरकारला 3 आठवड्याच्या आत एक समिती नेमून POP मूर्तींच्या विसर्जनासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातील त्याविषयी सविस्तर आणि सखोल माहिती न्यायालयासमोर सादर करण्याचे निर्देश दिले आहे. या निर्णयानंतर आता घरगुती गणपतीसाठी बनवलेल्या छोट्या POP Ganesh मूर्ती साकारण्यास आणि गणेशोत्सव मंडळामध्येही अशा मूर्ती विराजमान करण्यास कोणताही अडथळा राहिलेला नाही. मात्र पर्यावरणपूरक विसर्जनाच्या अटींचे पालन अनिवार्य राहील. या निर्णयामुळे अनेक मूर्तिकारांना दिलासा मिळाला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की कोणत्याही परिस्थितीत नैसर्गिक जलसाठ्यांमध्ये कोणत्याही POP मूर्तीचे विसर्जन करण्यास परवानगी देणार नाही. मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठाने सांगितले की कोणत्याही POP मूर्तीचे नैसर्गिक जलसाठ्यांमध्ये विसर्जन करण्यास परवानगी देणार नाही. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या तज्ज्ञ समितीने शिफारस केली आहे की POP मूर्ती तयार करता येतील, परंतु नैसर्गिक जलसाठ्यांमध्ये विसर्जित करता येणार नाही. CPC बाबत समितीने असं म्हटलं आहे की अशा मूर्ती फक्त कृत्रिम जलसाठ्यातच विसर्जित केल्या जाऊ शकतात.